1990 साली लालू प्रसाद यादव बिहारचे मुख्यमंत्री होते आणि तेव्हा बिहार हा देशातील सर्वात गरीब राज्य होतं. 2005 मध्ये नितीश कुमार मुख्यमंत्री झाले आणि तरीही बिहारची गरीब राज्याची ओळख तशीच कायम राहिली. आज 2025 आलं तरीही बिहार हा देशातील सर्वात गरीब राज्य म्हणून ओळखला जातो. इथल्या लोकांची वार्षिक कमाई फक्त 32,000 रुपयांवर अडकली आहे. पण गंमत बघा, हेच बिहार देशाला सर्वाधिक IPS अधिकारी देतं. आणि याच बिहारच्या राजकारणात गेल्या काही वर्षात असे असे धक्के बसलेत की देशभर चर्चेला आले. आता पुन्हा एकदा विधानसभा निवडणूक दारात उभी आहे. यावेळी मात्र एक नाव सगळ्यात जास्त चर्चेत आहे, प्रशांत किशोर यांचं. हो, निवडणुकीसाठी भाषण लिहून देणारे, प्लॅनिंग करणारे, स्ट्रॅटजीसाठी स्वतः आता निवडणुकीच्या मैदानात उतरलेत, तेही बिहारच्या रणांगणात. मग प्रश्न असा की बिहारचे मुख्यमंत्री प्रशांत किशोरच ठरवणार की ते स्वतः मुख्यमंत्री होणार? कोण आहेत प्रशांत किशोर? त्यांचं शिक्षण कुठून झालंय? या सगळ्यामध्ये म्हणजे या प्रकरणात किंवा या फील्डमध्ये त्यांची एंट्री कशी झाली? गुजरातचे मुख्यमंत्री असताना मोदी यांना भेटल्यानंतर प्रशांत किशोरांचं सगळं जे राजनैतिक करिअर आहे ते कसं पलटलं? चला या सगळ्याबद्दलच या व्हिडिओच्या माध्यमातून बोलूयात. नमस्कार, मी संजना, Cut To Cut मध्ये आपलं स्वागत. प्रशांत किशोर यांचा जन्म 1977 साली बिहारच्या रोहतास जिल्ह्यातील कोणार या गावात झाला. त्यांच्या वडिलांची बदली बक्सर येथे झाली होती. तेथे ते डॉक्टर म्हणून कार्यरत होते. प्रशांत किशोर यांचं बालपण आणि प्राथमिक शिक्षण बक्सरमध्येच झालं. त्यांना एक भाऊ आणि दोन बहीण असल्याचं सांगण्यात येतं. त्यांचा भाऊ सध्या दिल्लीमध्ये राहतो. प्रशांत किशोर यांनी जान्हवी दास यांच्याशी लग्न केले. जान्हवी दास या व्यवसायानं डॉक्टर आहेत. या दाम्पत्याला एक मुलगा देखील आहे. इंजिनिअरिंगच्या शिक्षणासाठी प्रशांत किशोर आपल्या गावाहून हैदराबादला गेले. त्यानंतर त्यांनी पब्लिक हेल्थमध्ये पदव्युत्तर पदवी घेतली आणि पब्लिक हेल्थ एक्सपर्ट म्हणून संयुक्त राष्ट्रसंघात अर्थात UN मध्ये काम करण्यास सुरुवात केली. त्यांची पहिली पोस्टिंग आंध्र प्रदेशात झाली. नंतर त्यांची बदली बिहारला झाली. काही काळानंतर त्यांना थेट UNच्या मुख्यालयात काम करण्याचीही संधी मिळाली. UNच्या अंतर्गत त्यांनी आफ्रिकेतील काही देशांमध्येही काम केले. याच काळात त्यांनी भारतातील कुपोषणावर आधारित एक संशोधन पेपर तयार केला. त्यामध्ये गुजरातचाही उल्लेख होता. असं सांगितलं जातं की याच निमित्तानं त्यांची पहिली भेट नरेंद्र मोदींशी झाली. म्हणजे काम करत असताना त्यावेळी गुजरातचे तत्कालीन मुख्यमंत्री नरेंद्र मोदी यांच्याशी त्यांची भेट झाली. एका कार्यक्रमात प्रशांत किशोर यांच्या सादरीकरणाच्या पद्धतीने पंतप्रधान मोदी हे प्रभावित झाले. यानंतर त्यांनी आपली UNची नोकरी सोडली आणि थेट नरेंद्र मोदी व गुजरात सरकारसाठी ब्रँड मॅनेजर म्हणून काम करण्यास सुरुवात केली. 2013 मध्ये प्रशांत किशोर यांनी IPAC अर्थात इंडियन पॉलिटिकल ॲक्शन कमिटी या संस्थेची स्थापना केली. त्याचबरोबर 2014 मध्ये सिटीजन फॉर अकाउंटेबल गव्हर्नन्सची ही संस्था तयार केली. 2014च्या लोकसभा निवडणुकीत भाजपसाठी नरेंद्र मोदींना पंतप्रधान पदाचा चेहरा म्हणून सादर करण्याची रणनीती ही प्रशांत किशोर यांनी आखली होती. या निवडणुकीत भाजपला ऐतिहासिक विजय मिळाला आणि या विजयानंतर प्रशांत किशोर संपूर्ण देशभरात ओळखले जाऊ लागले. 2011 ते 2021 या काळात त्यांनी Bhajap, Congress, JDU, Aam Aadmi Party, YSR Congress, Trinamool Congress, DMK अशा अनेक पक्षांसाठी निवडणूक रणनीती आखली. 2015मध्ये त्यांनी नितीश कुमार आणि लालू प्रसाद यादव यांच्या महागठबंधनला बिहारमध्ये सत्ता मिळवून दिली. नंतर 2017मध्ये पंजाबमध्ये काँग्रेससाठी, 2019मध्ये आंध्र प्रदेशमध्ये जगनमोहन रेड्डींसाठी, 2020मध्ये दिल्लीतील अरविंद केजरीवालांसाठी, 2021मध्ये पश्चिम बंगालमध्ये ममता बॅनर्जी तर तमिळनाडूमध्ये स्टॅलिन यांच्यासाठी त्यांनी काम पाहिलं. थोडक्यात सांगायचं तर देशातील अनेक मोठ्या नेत्यांच्या विजयामागे पीके यांच्या स्ट्रॅटजीचा, पॉलिटिकल अभ्यासाचा, पॉलिटिकल स्ट्रॅटजीचा हात होता असं म्हणलं तरी काय हरकत नाही. कधी काळी नितीश कुमार यांचे जवळचे आणि विश्वासू सहकारी म्हणून प्रशांत किशोर ओळखले जायचे. 2018 मध्ये ते JDUचे उपाध्यक्षही झाले, पण काही महिन्यातच त्यांनी त्यांच्या पदाचा राजीनामा दिला. त्यांनी आता ठरवलं की फक्त सल्लागार न राहता थेट राजकारणात उतरायचं. मग काय, 2 मे 2022 रोजी त्यांनी जनसुराज अभियान सुरू केलं आणि याच अभियानाअंतर्गत बिहारभर तब्बल 3500 किलोमीटरची पदयात्रा केली. लोकांशी थेट संवाद साधला आणि याचा परिणाम मोठ्या प्रमाणात पाहायलाही मिळाला. त्यानंतर 2 ऑक्टोबर 2024 मध्ये त्यांनी अधिकृतरित्या जनसुराज पार्टीची घोषणा केली. आता प्रशांत किशोर हे बिहारच्या निवडणुकीत निवडणूक लढण्यासाठी उतरलेत. ते वारंवार म्हणतात की बिहारमध्ये कुणालाही सरकार बनवायचं असेल तर त्यांची साथ घ्यावीच लागणार आहे. ते मुख्यमंत्री होतील की नाही हे त्यांनी स्पष्ट केलेलं नाही आहे. मात्र ते स्वतः म्हणतात की आपण किंग मेकर म्हणून या निवडणुकीत गाजणार आहे. विशेष म्हणजे ते वारंवार JDUचं नावही घेतात, कारण बिहारच्या राजकारणात गेल्या 2 दशकांपासून सत्ता बदलाचा केंद्रबिंदू नितीश कुमारच राहिलेत. बिहारची राजकीय अस्थिरता ही कायमच राज्याची आणि देशाची ओळख राहिली आहे. खरं तर या निवडणुकीत नितीश कुमार यांचा JDU, Tejashwi यादवांचे RJD आणि प्रशांत किशोर यांचे जनसुराज पक्ष आणि आता तर आम आदमी पार्टी या सगळ्या जागा लढवणार असल्याची घोषणा करते. त्यामुळे प्रमुख लढती ह्या अशा यांच्यामध्ये होणार आहेत. आता प्रशांत किशोर मैदानात उतरलेत, प्रचार करतायत, बैठका घेतायत, मुलाखती घेतायत, सगळ्या पक्षांवर नेत्यांवर आरोपही करतायत.
शिवाय प्रशांत किशोर यांच्या जनसुराज पक्षानं बिना जातीचं राजकारण करायचं ठरवलंय, कारण बिहारचं राजकारण हे नेहमीच जातीपातीमध्ये अडकल्याचं सुरुवातीपासून दिसून आले. प्रशांत किशोर यांच्या म्हणण्यानुसार जातीचं राजकारण जर होत असतं तर लोकांनी नरेंद्र मोदी यांना वोट दिले नसते. प्रशांत किशोर म्हणाले की बिहारच्या लोकांकडे दुसरा पर्याय नाही, त्यामुळे दरवेळी भाजप जिंकून येतं. मात्र आता त्यांची पार्टी बिहारच्या जनतेसाठी एक पर्याय म्हणून उभी राहणार आहे. शिवाय नुकताच बिहार निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रदर्शित झालेल्या सी वोटरच्या अनुषंगाने पीके यांच्या लोकप्रियतेचा आलेख वाढतोय. फेब्रुवारीत 15%, जूनमध्ये 16% आणि ऑगस्टमध्ये तब्बल 22% लोकांचा त्यांना पाठिंबा मिळालाय. खरं तर त्यांनी कोणत्याही युतीशी न जोडल्यामुळे लोक त्यांच्याकडे एक स्वतंत्र आणि नवा पर्याय म्हणून पाहू लागलेत. प्रशांत किशोर यांनी देशभरात इतरांसाठी निवडणूक जिंकवून दिली, पण आता ते स्वतः मैदानात उतरलेत आणि त्यांचा खरा कस येत्या बिहार निवडणुकीत लागणार आहे. ते मुख्यमंत्री होतील की नाही हे काळ ठरवेल, पण बिहारमध्ये एक नवा राजकीय पर्याय म्हणून सध्या तरी किंग मेकर म्हणून त्यांची छाप पडतीये हे नक्की. प्रशांत किशोर यांच्याबद्दल तुमचं काय मत आहे? ते निवडणूक पालटू शकतात का? किंग मेकर म्हणून बिहारच्या निवडणुकीत त्यांचा उदय होईल का? कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक शेअर करा आणि अशाच व्हिडिओसाठी आवर्जून चॅनलला सबस्क्राईब करा.